नमस्कार, आपण शिकणार आहोत २३चा पाढा. चला तर मग शिकूया. 23 एके 23, 23 दुने 46, 23 त्रिक 69, 23 चौक 92, 23 पंचे 115, 23 सक 138, 23 साते 161, 23 आठे 184, 23 नव्वे 207, 23 दहे 230, 23 एके 23, 23 दुणे 46, 23 त्रिक 69, 23 चौक 92, 23 पंचे 115, 23 सक 138, 23 साते 161, 23 आठे 184, 23 नव्वे 207, 23 दहे 230.